कुटुंब. लग्नविधी. शांतारामने समोरच्या आरशात आपल्याच प्रतिबिंबावर नजर टाकली. अंगावरती सफारी त्याचा पोक्त वयाचा शोभून दिसत होता. त्याने समाधानाने मान डोकावली. ह्या सफारीचं काम तंबाखूसारखं असतं. तंबाखू जशी लग्नाच्या मांडवापासून ते मसलवाट्यापर्यंत कुठेच वर्ज्य नसते तसेच सफारीचं असतं. सफारी घाला, डोक्याला फेटा बांधून वरातीत नाचा, नाहीतर टापशी बांधून मयतीत सामील व्हा. सगळीकडे शोभून दिसते. म्हणून शांताराम कामगिरीवर निघताना आवर्जून सफारी घालतो. जसे शांताराम आणि काम याचं व्यस्त प्रमाण आहे, पण पोटाची आग आणि घराची कोरड त्याला कामगिरीवर जाण्यास भाग पाडते. शांताराम सडाभशीण माणूस. बायको असती तर चार घरची धुणीभांडी करून त्याच्या पोटापाण्याची सोय तिने केली असती. पण देव आड आला. त्याच्या कामगिरीच्या लौकिकाने लग्नाचे दार बंद करून टाकले होते. पोटपाण्यासाठी बिचाऱ्याला चोऱ्या कराव्या लागायच्या आणि चोराला बायको कोण देणार? पण त्याला त्याचे आता काहीच वाटत नव्हते. घर, बाहेर, बायका, पोरं, संसार यापासून तो मुक्त होता आणि त्यात तो समाधानी पण होता. कोणीतरी धनदांडगा काहीतरी गरीब कुटुंबातील काही पोरीचे लग्न लावून देण्याच्या निमित्ताने स्वतःची प्रसिद्धी करून घेणार असल्याचे गावभर लागलेले फ्लेक्स बोर्ड सांगत होते. शांतारामला ही संधी खुणावत होती आणि ती तो सोडणार नव्हता. काही माल तर हाती लागणार होताच, वर गोठ्याचे जेवण बोनस. भव्य मंडप उभारण्यात आला होता. मुख्य प्रवेशद्वारावर कानापर्यंत थोबाड पांगलेल्या उमरठ चेहऱ्याच्या माणसाचा हात जोडलेला पांढऱ्या शुभ्र कपड्यातला बारामुखी कटआऊट बोर्ड स्वागताला उभा केला होता. डीजेच्या भिंती आणि बाकी वेगळं काहीच नव्हतं.
नेहमीची लगीनघाई, माणसांची वर्दळ. तेच ते फेटे बांधणारा 1 बाय 2 करून फेटे बांधत होता. भगलेच कोऱ्या फेट्याला चावटी धरून जवळच एक पोरा उभा होता. शांतारामने लगबगीने फेटेवाल्यासमोर खुर्ची गाठली. कोण फेटेवाल्याने विचारले. मामा. पर कुणाचा? गौरीचा. बाहेरच्या बोर्डावर वधूवरांची नावं होती. त्यातले एक नाव शांतारामच्या लक्षात आले. फेटेवाल्याने टरटर एक फेट्याचे कापड फेडलं आणि फरफर त्याच्या डोक्याला गुंडाळले. त्या गुलाबी फेट्यात शांताराम ऐटबाज दिसत होता. चला, हा फेटा एकदा हा डोक्यावर चढला की माणूस VIP सारखा मांडवभर फिरू शकतो हे शांतारामला ठाऊक होते. प्रथम त्याने एक चक्कर स्वयंपाक चालू असलेल्या कणातील मारली. मोठ्या जर्मनच्या पातेल्यात चार बोट तेलाचा तवंग असलेल्या वांग्याची रस्सा भाजी रटरटत होती. आसमंतात त्याचा मसाल्याचा वास भरून राहिला होता. त्या दरवळीने शांतारामच्या पोटात भुकेने खट्टा पडला. तो तिथून बाहेर आला. त्या कणातील लागूनच काही खोल्यासारखे ओढेसे उभारले होते. बहुधा बायकांना कपडे बदलायला सोय केली असावी. एका आटोशाच्या खोलीत त्याने डोकावून पाहिले. कोपऱ्यात एक लोखंडी पत्र्याची ट्रक होती. तेवढ्यात कुणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तो थरथरला. मायला, काहीच न करता पकडलो गेलो. मामा, बबिता दिसली का हो? त्याच्या खांद्यावर हात ठेवणाऱ्या 12 वर्षाच्या पोरीने विचारले. बबिता? हो हो, आत्ताच तिकडं किचनकडे दिसली होती. ती पोरगी उड्या मारीत निघून गेली आणि एक दांडगा माणूस त्याच्याच रोखाने आला. त्याच्या अंगावरच्या पांढऱ्या पक्क खडीच्या शर्टावरून तो या कार्यक्रमातील एक कार्यकर्ता असावा हे शांतारामच्या लक्षात आले. पाहुणं, हिच काय करताय? तिकडं लगीन लागायची धांदल उसळली हाय, चला. अहो, इथे कुणीतरी पाहिजे. सगळे लग्नात गुंतले तर या सामानाकडे कोण लक्ष देणार?
हां, ते बी खरंच की. असल्या पब्लिकच्या कार्यक्रमात चोट्टे घुसत्यात. तुम्ही ठीक नजर, मी जातो मांडवात. तो ढोणगा दूर गेला तसे शांतारामला हायसे झाले. ट्रॅकच्या किरकोळ कुलपाने शांतारामला फारशी आडकाठी गेली नाही. आज चार साड्यांखाली एक चार बांगड्या, कानातले, एक अंगठी त्याच्या हाताला लागली. बस झालं, फार हावं करण्यात मतलब नव्हता. वाहत ठिकाण होतं. कधीही कोणीही टपकू शकणार होते. सटकावे हे उत्तम, तो झटक्यात बाहेर पडला. मांडवात लग्नाचे विधी चालू होते. एका ओळीत चार सहा नवरा नवरी. समोरच्या हवनकुंडात गुरुजी सांगितले त्या गोष्टीची आहुती देत होते. तो एका जोडप्यापाशी थांबला. त्याचे लक्ष जमिनीकडे गेले. त्याच्या पायाजवळ नव्याकोऱ्या रुमालात काही आभूषणे त्याच्या नजरेस पडली. जी बाई ते सांभाळत होती ती जरा बावळट असावी. समोर दागिने ठेवून मागे तोंड करून मागच्या बाईस आपला नवरा कसा नालायक आहे हे पटवून देत होती. अलंबलाभ शांतारामने तिथेच बसकन मारली. कन्यादानासाठी कोण आहे? गुरुजींनी चौकशी केली. आसपास कुजबुज वाढली. कोणी पुढे येईना. बहुधा मुलीला बाप नसावा. कोणाचे तरी जवळच बसलेल्या शांतारामकडे लक्ष गेले. हे हे काय हे? करतील कन्यादान? सफारीवाले या असे मोहोर. घ्या कन्यादानाचं पुण्य पदरी बांधून. सगळ्यांच्या नजरा शांतारामकडे वळल्या. नाईलाजाने शांताराम कन्यादानासाठी उठून उभा राहिला. मुलीच्या हातावर पाणी घालताना त्याचं मन गलबलून आलं. कुंदाचा मामा आडवा आला नसता तर आपलेही लग्न झाले असते आणि आज आपलीही मुलगी या समोरच्या नवऱ्याच्याच वयाची असती. असेच तिचे कन्यादान मी केले असते.
अंगाखांद्यावर खेळलेलं कोकरू, कालपर्यंत न पाहिलेल्या पोराच्या हाती सोपवताना त्याचे डोळे भरून आले. ओल्या डोळ्यांकडे हात नेताना तो मध्येच थांबला. गौरे, तुझं मंगळसूत्र. ती मघाची बाई नवरीकडे पाहात किंचाळली. ती डोळे फाडून शांतारामच्या सफारीच्या वरच्या खिशाकडे पाहात होती. शांतारामने खाली मान करून खिशाकडे पाहिले. त्यातून मघाशी घाईत वरच्या खिशात सरलेल्या दागिन्यातलं ते मंगळसूत्र अर्धे खिशाबाहेर लोंबत होते. खिसा खालून उसवल्याचे शांताराम विसरला होता. क्षणात गलका झाला. चोर! चोर! लोक शांतारामवर तुटून पडले. लाथा, बुक्क्या, पुरुष, बाया जमेल तो मिळेल त्या वस्तूने त्याची धुलाई करू लागला. थांबा, समदे थांबा. नवरी जीवाच्या आतंकाने ओरडली. क्षणभर सगळे पुतळ्यासारखे स्तब्ध झाले. आता जीव घेता का त्याचा? पोलिसांना बोलवा. असल्या भाड्याचा मारून भुक्का करायला पाहिजेल. आरं, कायदा हाती नका घेऊ. मी म्हणते तेच करा. तोवर पोलीस आले. पोलिसांनी शांतारामला ताब्यात घेतले. त्याच्या मघाचा फेटा दूर विस्कटून पडला होता. सफारीच्या चिंध्या अंगावर लोंबत होत्या. त्यातून त्याची कळकट पोपटी बनियान दिसत होती. तो खाली मान घालून उभा होता. पोलिसांनी त्याची झडती घेतली. सगळे दागिने जप्त केले. या सगळ्या वस्तू तुमच्या आहेत का? त्याने गौरीला विचारले. तिने एकदा त्या दागिन्यांकडे निरखून पाहिले. व्हय, माझेवालेच व्हय. तुमचे आज लग्नविधी झाल्यावर ठाण्यावर येऊन या भामट्याविरोधात तक्रार नोंदवा. तोवर आम्ही याला सोबत घेऊन जातो. लग्न तेथे लागलंय. आहेर आम्ही आला होता.
त्याची गरज नाही. माझी कायपण तक्रार नाही. सोडा त्यांनी. गौरी निग्रहाने म्हणाली. तेव्हा शांतारामसंगट सगळेजण बुचकळ्यात पडले. काही तक्रार नाही मुद्देमाल सापडून. आता तुमची काही तक्रारच नसेल तर याला सोडावे लागेल. तुमच्या अशा भेंबट वागण्यानेच या चोराला हिंमत वाढते हे मात्र लक्षात घ्या. पोलीस निघून गेले. भांडवभर भयाण शांतता पसरली. पोरी, का वाचवलंस मला? अनेकांच्या मनातला प्रश्न शांतारामने गौरीला विचारला. बाबा, मी अनाथ पोर हाय. बाप काय व्हाय रं? बाप काय व्हायचं ठाव नव्हतं. तुझ्या डोळ्यातला वलावा बघितल्यावर उमगलं मला बापाचं काळीज. त्या घटीपुरता का होईना तू माझा बाप व्हतास. त्या तुझ्या डोळ्यातला बाप खरा व्हता. घटकाभर मी तुझी लेक झाले व्हते. तुझे उपकार फिटायचं नाहीत माझ्यात. एक लेक म्हणून माझं ते काय कर्तव्य व्हतं ते म्या केलंय. काय लई मोठं उपकार नाय केलं. आता जा बाबा तू तुझ्या वाटनं. शांताराम खाली मान घालून निघाला. चार पावलं गेला नसेल, गौरी, दिवाळसणाला ये जावयाला घेऊन. हो, बाप वाट बघन. मान मागे वाढवून शांताराम म्हणाला. आणि तिथे एक कुटुंब जन्मास आले. अशीच नवनवीन स्टोरी बघायला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.